शतकानुशतके बांगलादेश हे एक समृद्ध हिंदू समाजाचे घर राहिले आहे, ज्यांनी देशाच्या समृद्ध सांस्कृतिक महत्त्वाचा वारसा आहे. परंतु आज अनेक जण तिथे गंभीर छळ आणि हिंसेला सामोरे जात आहेत. या व्हिडिओत आपण बांगलादेशातील हिंदू समाजाच्या कठीण वास्तव्यावर प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी जुईली आणि तुम्ही बघत आहात A I N news. बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार, हिंसा आणि भेदभाव या गोष्टी या गोष्टींचा सामना करावा लागत आहे. या छळामागे नक्की काय कारण? आंतरराष्ट्रीय स्तरावर हा मुद्दा का दुर्लक्षित केला जातो? एकोणावीसशे सत्तेचाळीस साली हिंदू बांगलादेशाची लोकसंख्या सुमारे बावीस टक्के होती, मात्र आज ते केवळ आठ ते दहा टक्के इतकी उतरली आहे. ही घसरण केवळ लोकसंख्येतील बदल नाही, हे दशकानुदशक चाललेल्या हिंसा आणि भेदभावाचे परिणाम आहे. बांगलादेशात धार्मिक अल्पसंख्याक, विशेषतः हिंदू, सातत्याने छळाचा सामना करत आहेत. धार्मिक अतिरेकीपणा, राजकारणातील धार्मिक राजकारण आणि असहिष्णुतेचे वातावरण यामुळे हिंदूचे जीवन खूपच कठीण झाले आहे. सध्याची स्थिती काय आहे बघूया. गेल्या काही वर्षात हिंदूंवर विशेष लक्ष्य करून अनेक हिंसक घटना घडल्या आहेत. मंदिरे उद्ध्वस्त केली गेली, घरे व व्यवसाय जाळण्यात आले आणि निष्पाप जीवांचा बळी गेला. सर्वात दुःखद बाब म्हणजे या घटनांमध्ये गुन्हेगारांना क्वचितच शिक्षा होते. दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत हिंदूंवर लक्ष केंद्रित केलेल्या हिंसाचाराच्या हजाराहून अधिक घटना नोंदवल्या गेल्या. यामध्ये सक्तीच्या धर्मांतराचे प्रकरण, अपहरण आणि अमानुष शारीरिक अत्याचार समाविष्ट होते. हिंदू महिला आणि मुलांवर विशेषतः लैंगिक हिंसा आणि मानवी तस्करीचे संकट अधिक तीव्र आहेत. हिंसक हल्ल्यापुरतेच भेदभाव मर्यादित नाही. हिंदूंना त्यांच्या धार्मिक विश्वास विश्वासामुळे नोकऱ्या, आरोग्यसेवा आणि शैक्षणिक संधींमध्ये दुय्यम वागणूक दिली जाते. मोठ्या हिंदू सणांदरम्यान, जसे की दुर्गापूजा, हिंसाचाराच्या घटनाही घड घडतात. या काळात हिंदूंवर हल्ले, मूर्तीची तोडफोड आणि धार्मिक विधींचे विघटन होते. दोन हजार एकवीसमध्ये दुर्गापूजा उत्सवाच्या वेळी हिं हिंसाचाराच्या मालिका घडल्या. एका हिंदू मूर्तीचे विडंबन केल्यानंतर खोट्या अफवा पसरल्या, ज्यामुळे बांगलादेश बांगलादेशभर हिंदूंच्या घरांवर, व्यवसायांवर आणि मंदिरांवर हल्ले झाले. सर सरकारची प्रतिसाद कृती संथ होती, ज्यामुळे अनेकांना स्वतःच्या जीवनाची भीती वाटू लागली. या दुःखांना थांबवण्यासाठी काय करता येईल?
आंतरराष्ट्रीय दबाव महत्त्वाचा आहे. विविध देशांनी बांगलादेशने आपली मानवाधिकार जबाबदाऱ्या पाळाव्या आणि धार्मिक अल्पसंख्याकांचे संरक्षण करावे अशी मागणी करावी. बांगलादेशातील नागरिक समाजानेही न्याय आणि सम न्याय आणि समानतेसाठी आवाज उठवणे गरजेचे आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन या हिंसा आणि भेदभावाचे चक्र थांबवले पाहिजे. बांगलादेशातील हिंदू समुदायाला आपला पाठिंबा आवश्यक आहे आणि आता जागतिक स्तरावर कारवाई करायची वेळ आली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी पाहत रहा A I N news.